चला, आज आपण अजून नवीन नाश्ता बघूया. हे बघा, 3, 2, 5 अंडी मी फोडून घेतलीत आणि इथे तवा ठेवला आहे तापायला. आता ह्याच्यात मी कांदा शिजून घेते. ह्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकते थोडीशी आणि थोडीशी काळी मिरी पावडर. बघा, ह्याच्यात मी मीठ टाकलं आहे. हा बघा, कांदा शिजला. आता ह्याच्यात मी हे मिश्रण टाकते. अंडी जी फेटाळलेली ना, ते मिश्रण टाकते. बघा, असं शिजून घ्यायचं. मी मसाला नाही टाकले, कारण का हिरवी मिरची टाकलेली, चिली फ्लेक्स आहे आणि काळी मिरी पावडर आहे, त्यामुळे तो तिखटपणा येणार आहे, म्हणून मी मसाला नाही टाकला. तर हे बघा, वरून अशी याला कोथिंबीर टाकायची. हे बघा, असं पाण्यात टाकून आणि ह्याचं पूर्ण पाणी, असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. हे बघा, हे असं मी ब्रेडमध्ये मिश्रण अंड्याचं भरून घेतलं. आता ह्याला फोल्ड करणार, म्हणजे ह्याचे रोल बनवणार मी. हे बघा, काही जसे ना बॉल बनवलेत, रोल नाही झाले हे, मग बॉल बनवले. असं ब्रेड क्रममध्ये मिळून ते मी असं तेलात सोडले. हे बघा, आपली अंडा कचोरी रेडी आहे. हे बघा.